यड्राव पार्वती औद्योगिक वसाहतीमधील श्री गणपती टेक्स्टाईल कंपनीला भीषण आग, आगीत सुमारे 1.5 कोटी रुपयांचं नुकसान. यड्राव तालुका शिरूर येथील पार्वती औद्योगिक वसाहतीत असलेल्या श्री गणपती टेक्स्टाईल कंपनीला सोमवारी मध्यरात्री भीषण आग लागून सुमारे 1.5 कोटी रुपयांचं नुकसान झालंय. या आगीत कच्चा माल, मशिनरी, इमारतीचं बांधकाम आणि इतर साहित्य जळून खाक झाले. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही घटना सोमवारी रात्री 1:30च्या सुमारास कंपनीचे मालक संगीता देवी सुरेश माथुर यांना कर्मचाऱ्यांनी फोन करून याबाबत माहिती दिली. कंपनीला सोमवारी सुट्टी असल्यानं दिवसभर बंद होती. मात्र येथे वस्तीस असणारे कर्मचारी लघुशंकेस सुटल्यानंतर रात्री अचानक आग लागल्याचं कर्मचाऱ्याच्या लक्षात आलं. यांनी तत्काळ ही माहिती सुरेश माथुर यांना दिली. ही आग आटोक्यात आणण्यासाठी इचलकरंजी, कुरुंदवाड, जयसिंगपूर आणि सांगली येथील अग्निशमन दलाच्या गाड्यांना पाचारण करण्यात आलं. तब्बल 4 ते 5 तासाच्या अथक प्रयत्नानंतर ही आग नियंत्रणात आणण्यात यश आले. मात्र तोपर्यंत मोठं नुकसान झालं होतं. आगीत अंदाजे 70 ते 75 लाख रुपयांचा कच्चा माल, 25 लाख रुपयांची मशिनरी आणि इमारतीचं इतर साहित्य जळालंय. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. अग्निशमन दलानं मोठ्या शर्तीनं ही आग आटोक्यात आणली नसती तर जवळच्या इतर कंपनींना आग लागूनही आणखी मोठं नुकसान होण्याची शक्यता होती. घटनेची माहिती मिळताच शहापूर पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. मात्र रात्री उशिरापर्यंत घटनेची नोंद पोलिसात झाली नव्हती.